फक्त दहा मिनिटात बनवा ही टेस्टी रेसिपी, ते सुद्धा अगदी घरात अवेलेबल असणाऱ्या साहित्यामधून. बनवायला अजिबात वेळ लागत नाही किंवा साहित्यसुद्धा जास्त लागत नाही, पण खायला एकदम टेस्टी लागते. ही रेसिपी बनवण्यासाठी फक्त bred आणि दुधाचा वापर केला आहे. तर रेसिपी एकदम सोपी आहे, अगदी कोणीही पहिल्यांदासुद्धा ट्राय करेल तरीसुद्धा परफेक्ट बनेल. तर त्यासाठी साहित्य काय काय लागणार आहे, सहा ते सात ब्रेडच्या स्लाइस लागणार आहेत, अर्धी वाटी साखर लागणार आहे, थोडीशी कस्टर्ड पावडर लागेल आणि कट केलेले ड्रायफ्रूट्स, एक ग्लास दूध लागेल. कस्टर्ड पावडर ऑप्शनल आहे, नाही घेतली तरीसुद्धा चालेल. तर सगळ्यात पहिल्यांदा काय करूया, ब्रेडचा जो ब्राऊन कलरचा भाग आहे तो कट करून घ्यायचा, कारण साईडचा भाग थोडासा कडक असतो आणि मध्ये एकदम सॉफ्ट असतं, त्यामुळे फक्त मधला भाग घ्यायचा जो एकदम सॉफ्ट आहे आणि ब्राऊन भाग कट करून टाकायचा. मधोमध एक कट करून घ्यायचा म्हणजे त्याचा ट्रायंगल शेप तयार होतो. हवे असेल तर एका ब्रेडचे चार तुकडे करून तुम्ही चौकोनी आकारात सुद्धा कट करू शकता. इथे मी दोनच भाग केलेले आहेत, त्यामुळे ट्रायंगल शेपमध्ये हे तयार झालं आहे. तर सगळे bred असेच कट करून घेऊयात. अगदी पटकन होणारे आणि सगळ्यात सोपी रेसिपी ही आहे. तर बघा, अशा पद्धतीचे जो चॉकलेटी भाग असतो तो पूर्ण काढून टाकायचा, कारण तळल्यानंतर तो जास्त कडक होतो आणि फक्त मऊ भाग घ्यायचा, त्यामुळे ब-, आपली जी रेसिपी आहे एकसारखी होईल. तर जी कस्टर्ड पावडर घेतलेली आहे, एक चमचा कस्टर्ड पावडर घेतली आहे, त्यामध्ये थोडंसं दूध घालायचं, साधारण अर्धी वाटी, आणि गुठळ्या न करता त्याचं एक मिश्रण तयार करून घ्यायचं. त्यानंतर एका पसरट पॅनमध्ये तेल गरम करत ठेवायचं आहे. तेल मीडियम गरम झालं की त्यामध्ये कट केलेले ब्रेडचे स्लाइस घालायचे आहेत आणि एकदम स्लो गॅसवरती अगदी कुरकुरीत होतील इथपर्यंत हे bred आपल्याला तळून घ्यायचे आहेत. असा पसरट पॅन घेतला की तेलसुद्धा जास्त लागत नाही आणि एकाच वेळी खूप सारे स्लाइस आपण तळू शकतो. त्याऐवजी जर कढई घेतली तर तेल जास्त घ्यावं लागेल आणि तीन ते दोन ते तीनच फक्त स्लाइस आपण त्यामध्ये फ्राय करू शकतो. त्यामुळे शक्यतो पसरट पॅन घ्या, त्यामुळे पटापट हे bred आपल्याला तळता येतील. एक बाजू छान भाजून झाली की मग bred पलटी करून घ्यायचा आणि दोन्ही बाजूनी एकसारख्या रंगावरती हा bred तळून घ्यायचा. तर अगदी कुरकुरीत होतात, जास्त डार्क करायचं नाही. bred तळण्यासाठी जास्त वेळ अजिबात लागत नाही, त्यामुळे गॅस एकदम मिडियम ठेवायचा. एखाद्या मिनिटामध्ये हे bred तळून होतील. तर अशा जाळीमध्ये काढून ठेवायचं. मी असाच झारा ठेवते, कारण यातून जे एक्स्ट्राचं तेल आहे ते बाजूला निघेल. तेलसुद्धा जास्त लागत नाही. आता शिल्लक राहिलेलं तेल मी बाजूला काढून घेतलं आणि त्याच पॅनमध्ये घेतलेलं एक ग्लास दूध घातलं. दूध हे साई सकट घ्यायचं, म्हणजे जास्त दाटसर करण्यासाठी वेळ लागणार नाही. त्यामध्ये अर्धी वाटी साखर घालायची आणि कस्टर्ड पावडरचं जे मिश्रण केलं होतं ते सुद्धा घालायचं आहे. तर कस्टर्ड पावडर अगदी ऑप्शनल आहे, नाही घातली तरीसुद्धा चालेल.
मग दूध थोडंसं जास्त घ्या आणि एक पाच मिनिट आटवून घ्या, म्हणजे दुधाला व्यवस्थित दाटसरपणा येईल आणि ही sweet dish एकदम टेस्टी लागेल. साखरसुद्धा जास्त वापरायची नाही, कारण ब्रेडमध्ये ऑलरेडी थोडीशी शुगर असतेच, दूधसुद्धा थोडंसं गोडसर असतं. मग साखर जास्त वापरली तर ही डिश अगदी जास्तच गोड लागेल, त्यामुळे ती टेस्टी लागणार नाही. त्यामुळे साखर अगदी अर्धी वाटी किंवा त्याला कमी घातली तरीसुद्धा चालेल. आता दुधाला छान उकळी आली की यामध्ये कट करून घेतलेले ड्रायफ्रूट्स घालायचे. थोडे ड्रायफ्रूट्स आत्ता घातलेले आहेत आणि थोडे नंतर वरून सजावटीसाठी ठेवलेले आहेत. कस्टर्ड पावडर घातल्यामुळे दुधाला लगेचच दाटसरपणा येतो, त्यामुळे जास्त वेळ दूध आटवत बसायची गरज लागत नाही. यानंतर घालायचे थोडीशी वेलची पावडर. आता फक्त त्याला एक उकळी काढून घ्यायची आणि हे दूध आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. तर बघू शकता एकदम दाटसर असं दूध तयार झालेलं आहे. आता हे पाच ते दहा मिनटं थंड करून घेऊया. आता हे सेट करण्यासाठी एखादा मोठा डिश घ्यायचा, त्यामध्ये ब्रेडचे जे आपण तळून घेतलेले तुकडे होते ते घालायचे. हे bred अजिबात तेलकट होत नाहीत, अगदी कुरकुरीत राहतात. आता यावरून आपण तयार करून घेतलेलं जे कस्टर्डचं दूध आहे ते घालायचं. जर जास्त प्रमाणात बनवायचं असेल तर अशाच पद्धतीने थोडी जास्त क्वांटिटी घेऊन बनवायचं आणि त्याचा एकावर एक थर देऊन अशा पद्धतीने सेट करून द्यायचं. आता हा डिश आपल्याला फ्रीजरमध्ये एक दहा ते पंधरा मिनिटासाठी ठेवून द्यायचा आहे, म्हणजे ते थोडं घट्ट होतं आणि व्यवस्थित हे सेट होतं. ब्रेडमध्ये व्यवस्थित कस्टर्डचं दूध असं मुरलं जातं, त्यामुळे ही रेसिपी एकदम टेस्टी लागते. ते दहा ते पंधरा मिनटं फ्रीजमध्ये ठेवून झाल्यानंतर हे असं दिसायला लागतं. दूध ब्रेडमध्ये मुरलं जातं, त्यामुळे थोडंसं कमी होतं, परंतु व्यवस्थित सेट होतं. तर अगदी दहा मिनिटात तयार होणारी ही sweet dish आहे, खायला तर एकदम टेस्टी लागते. bred अगोदर एकदम कुरकुरीत झालेले असतात, परंतु ते यामध्ये घातल्यानंतर एकदम सॉफ्ट होतात, त्यामुळे खायला अजून छान लागतं. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमध्ये मला जरूर सांगा. व्हिडिओ आवडले असल्यास व्हिडिओला एक लाईक नक्की करा व चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका.